नमस्कार मित्रांनो, वार्षिक राशी भविष्य या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आता आपण वृश्चिक राशीला 2025 हे वर्ष कसे जाणार ते बघू. वृश्चिक राशी ही आठवी रास आहे आणि हिचा तुम्ही सर्वप्रथम वार्षिक राशी भविष्य मध्ये नवीन वर्षात तुमच्या जीवनात कोणते बदल होणार आहेत, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम येतील आणि जीवनाच्या कोणत्या पैलूवर तुम्हाला नकारात्मक परिणाम दिसू शकतात. तुम्ही 2025 मध्ये नकारात्मक परिणामाचा प्रभाव कसा कमी करू शकता आणि हे वर्ष स्वतःसाठी आणखी चांगले कसे बनवू शकता. 2025 मध्ये तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणत्या प्रकारचे परिणाम मिळतील हे या भागात कव्हर केलेले आहे. आणि वृश्चिक राशी ही मंगळाची रास आहे आणि या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृती प्रेमी असे गुणधर्म या लोकांमध्ये आढळतात आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. वृश्चिक मंगळाच्या अंमलाखालील ही स्त्री रास अष्टम स्थानाची निदर्शक असून स्थिर तत्वाची आहे. स्त्री रास पुरुष रजोगुणी ग्रह स्थिर तत्व या तिन्ही गोष्टीत सुसंगतता नाही, त्यामुळे इतर दोन जलराशीपेक्षा या राशीत वैचित्र्य सापडते. ही रास कळाव्यास अतिशय अवघड आहे. भावनाशील राशीचा अधिपती ग्रह कार्यप्रवीण रजोगुणी आहे, त्यामुळे भावना, इच्छा आणि कार्य यांचा खोल संघर्ष या राशीत असतो. मनात आणि प्रत्यक्ष कृतीत विसंगती असते. हा संघर्ष ही विसंगती नाना रूपे धारण करते. मनाचा मोकळेपणा नसतो, त्यामुळे काहीतरी लपवण्याकडे अंतर्यामीचा थांगपत्ता न लागू देण्याची ही रास प्रयत्न करीत असते. यातूनच खोटे बोलणे, वृश्चिकेच्या विंचवासारखे दंशात्मक वागणे हे दुर्गुण काही वेळा निर्माण होतात. ही रास सतत गुप्ततेकडे, झाकण्याकडे वळत असते. मन आणि कार्य यांच्यात शुद्धता नसल्यामुळे ही रास कित्येक वेळा हीन मनोवृत्तीची, हीन अभिरुचीची वाटते. अष्टमभाव मंगळ ग्रह व स्थिर तत्व यामुळे या राशीस आडमुठेपणा, पाताळ यंत्रीपणा, निश्चयीपणा, धीटपणा, हट्टीपणा, ताठरपणा, कारस्थानीपणा आला आहे. तसेच या राशीत प्राबल्य, निश्चयपणा, प्राबल्य, नवीन निर्माण करण्याचे सामर्थ्य, सत्ता, अधिकार, इच्छा, कर्तबगारी, संशोधन वृत्ती हे गुण आहेत. स्त्री रास पुरुष ग्रहाच्या अंमलाखाली असल्याने भोगीपणा, विषयपणा, मादकपणा आहे. मंगळ ग्रहाचा अंमल या राशीत वेगवेगळ्या स्वरूपात आहे. मंगळाचे शस्त्र डॉक्टरच्या हातातले शस्त्र आहे. मंगळ धातूवर अंमल करणारा जलराशी, यामुळे ही रास रसायन तज्ज्ञांशी रास आहे. गृहस्थांची ही रास संशोधक, मुत्सुद्दी आहे, धोरणी आहे. दिसायस ही सौंदर्य संपन्न आहे. उत्तम व्यक्तिमत्व, आकर्षकता आहे. नाक तरतरीत आहे, विषयीपणा आहे. या राशीचा अंमल गृहेंद्रियाचा अंतर्भाग, स्नायू संस्था, उत्सर्जन संस्था यावर आहे. मुतखडा, गुह्यरोग, गुदद्वाराचे रोग या दृष्टीने अभ्यासण्यासारखी ही रास आहे.
वृश्चिक राशीला आरोग्याच्या दृष्टीने कोणातून 2025चा प्रारंभिक भाग तुमच्या राशीसाठी कमकुवत असेल. वर्षाच्या पहिल्या 3 महिन्यात धैर्याचा प्रभाव तुमच्यावर राहील. 30 मार्च रोजी शनीच्या राशीत बदलानंतर तुम्ही कोणत्याही गंभीर आजारावर उपचार घेत असाल तर तुम्हाला यश मिळेल. फेब्रुवारी मार्च महिन्यात गुडघे आणि सांधेदुखीचा त्रास असलेल्या तरुणांना शरीरात कॅल्शियमची कमतरता जाणवू शकते. 12 जुलै ते 26 ऑगस्ट दरम्यान दुखापतीसारखी परिस्थिती नाकारता येत नाही. राहूचे चौथ्या भावात होणारे संक्रमण हृदयरोगांना खायसे चिंतेचे कारण ठरू शकते. म्हणूनच तुम्ही तुमचे रक्तदाब मोजत राहावे. वर्षाचा शेवट तुमच्यासाठी शुभ राहील. आर्थिक स्थिती वृश्चिक राशीकरिता 2025 वर्षाचे पहिले 5 महिने तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या खूप फायदेशीर असतील. व्यवसायात चांगला आर्थिक लाभ होईल. घराच्या सजावटीवर भरपूर पैसा खर्च कराल, पण मालमत्तेतील गुंतवणूक खूप आनंददायी असेल. जुन्या मालमत्तेच्या विक्रीतून मोठा फायदा होऊ शकतो. कुटुंबात काही शुभप्रसंगी पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. मे ते ऑगस्ट या महिन्यामध्ये तुम्ही रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणे टाळावे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. ठेवी आणि भांडवलात वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या उत्पन्नाचा काही भाग धर्मादाय कार्यावर खर्च केला जाऊ शकतो. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन 2025 मध्ये वृश्चिक राशीकरिता वर्षाच्या सुरुवातीला भांडवाशी काही मतभेद होऊ शकतात, भावंडांशी काही मतभेद होऊ शकतात, पण हळूहळू तुम्हाला भरपूर पैसे मिळतील. सासरच्या लोकांशी तुमचे संबंध खूप सौहार्दपूर्ण असतील. आईच्या तब्येतीची विशेष काळजी घ्या. कुटुंबातील सदस्य तुमच्या भावनांचा आदर करतील. एप्रिल ते ऑक्टोबर दरम्यान गुरु तुमच्या कुटुंबात चांगल्या स्थितीत असेल. घरामध्ये शुभ कार्यक्रम होऊ शकतात. वडिलांशी तुमचे नाते मधुर असेल. पालकांना तीर्थयात्रेला घेऊन जाण्याचा विचार करा. प्रेम जीवन वृश्चिक राशीला यावर्षी कसे असणार आहे? तर ज्यांचे लग्न ठरले नाही त्यासाठी जानेवारी महिन्यात होऊ शकते. नवीन प्रेम संबंधामध्ये वासनेची भावना अधिक राहील, म्हणूनच या दरम्यान तुमचे संबंध सामान्य ठेवा. तुमच्या जोडीदारासोबत अनेक मुद्द्यांवर मतभेद होऊ शकतात. एप्रिल मे महिन्यात शनी आणि मंगळामुळे जुनी नाती तुटण्याची शक्यता आहे, पण तरीही तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. वैवाहिक संबंधामध्ये सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. शिक्षण आणि करिअर 2025 मध्ये वृश्चिक राशीच्या लोकांना कसे असणार आहे? तर शिक्षणासाठी हे वर्ष चांगले राहील. राहूचे संक्रमण विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल. ज्या लोकांना बऱ्याच दिवसापासून नोकरी मिळू शकली नाही त्यांना यावर्षी उत्तम नोकरीच्या संधी मिळू शकतात. तुम्ही कोणत्याही स्पर्धात्मक परीक्षेला बसत असाल तर हे वर्ष तुमच्यासाठी विशेष शुभ असेल. फेब्रुवारी ते एप्रिल दरम्यान मुलाखतीमध्ये उत्कृष्ट यश मिळण्याची शक्यता आहे. जुलै महिन्यात शनीच्या पूर्वगामी स्थितीमुळे स्पर्धा परीक्षांमध्ये काही अडचणी येऊ शकतात. व्यावसायिकांना निधीअभावी काही प्रकल्प पुढे ढकलावे लागतील. नोव्हेंबर महिन्यानंतर परदेशात नोकरी आणि व्यवसाय विस्ताराच्या संधी मिळतील. उपाय वृश्चिक राशीच्या लोकांकरिता 2025 मध्ये उपाय, शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. Awadhut Research Centre यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you.